रामकृष्ण हरी. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था नांदेड महाराष्ट्र राज्यद्वारा आयोजित ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण संकल्पपूर्ती सोहळा यावर्षी मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. उद्या दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपलं पारायण सुरू होत आहे. उद्या आपणास पहिल्या अध्यायाचे पारायण करावयाचे आहे. पहिल्या अध्यायामध्ये एकूण दोनशे पंच्याहत्तर ओव्या आहेत. खरं म्हणजे ज्ञानेश्वरी अर्थात श्रीमद भगवद्गीता. श्रीमद भगवद्गीता सातशे श्लोकाची गीता संस्कृतमध्ये, त्या गीतेवर माऊली ज्ञानोबारायाने नऊ हजार तेहतीस ओव्यामध्ये मराठीत भाषांतर केलेलं आहे. गीतेचा जन्म महाभारतात झाला. महाभारतातील भीष्म पर्वामध्ये गीता उदयास आली. ही गीता मार्गशीर्ष महिन्यातील एकादशीच्या दिवशी भगवान श्रीकृष्ण परमात्माने पंचेचाळीस मिनिटे कुरुक्षेत्रावर अर्जुनाला सांगितले. ज्यावेळेस अर्जुनाच्या समोर युद्धामध्ये आपलेच नातेवाईक, आपलेच बांधव समोर होते आणि मग अर्जुनाला मोह झाला. अर्जुनाला वाटलं की मी माझ्याच बांधवांना कसं बरं मारायचं, आणि म्हणून अर्जुनाला मोह झाला आणि अर्जुन युद्ध करायस तयार नव्हता. यावेळेस श्रीकृष्ण परमात्माने अर्जुनाचा मोह दूर करण्यासाठी अर्जुनाला गीता उपदेश केली. याच अध्यायाला अर्जुन विषाद योग असे सुद्धा म्हणतात. या अध्यायामध्ये क्षत्रियाचा धर्म काय आहे, प्रत्येकाने आपला स्वधर्म पाळावा, स्वधर्माचं ज्ञान उपदेश करण्यास भगवंताने या अध्यायात सुरुवात केलेली आहे. माऊली ज्ञानोबारायाने तोच गीतेचा अध्याय माऊलीने दोनशे पंच्याहत्तर ओव्याच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडला. त्यामध्ये माऊलीने श्री गणेश स्तवन, सद्गुरू स्तवन, व्यास महाराजांची स्तुती, गीता ही वेदापेक्षा कशी श्रेष्ठ आहे, तसेच श्रोत्यांना प्रार्थना करून ग्रंथाचं महत्त्व सांगितलं. धृतराष्ट्राला कशा प्रकारे पुत्रमोह झाला हेही या अध्यायात सांगितले. त्याचबरोबर देवाचं भक्तावर किती प्रेम आहे हे सुद्धा या अध्यायात सांगितलेलं आहे. युद्ध सुरू होण्यापूर्वी ज्या ज्या शंखध्वनी झाल्या, अर्जुनाला कसा मोह झाला, व्याभिचार का होतो आणि आपण कोणावर प्रेम करावं, अशा अनेक विषयाबद्दल माऊली ज्ञानोबारायाने या पहिल्या अध्यायामध्ये चिंतन मांडलेलं आहे. आपण सर्व साधकांनी सुद्धा या सर्व अध्यायांचं स अध्यायातील सर्व ओव्यांचं बारकाईने वाचन करावं आणि आपणास शक्य असल्यास कोणत्याही एका ओवीवर चिंतन लिहून किंवा रेकॉर्डिंग करून ग्रुपवरती पाठवावं. सर्वांना ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याच्या मनापासून हृदयापासून शुभेच्छा. रामकृष्ण हरी.